नमस्कार, मी भीमराव कांबळे आणि आपण पाहताय A T N Marathi news. आपण सध्या आहोत अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघातील जानवळ या गावामध्ये. सध्या सर्वत्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी दिसून येत आहे. गावागावात जाऊन कॉर्नर बैठका, सभा या घेतल्या जात आहेत. अशीच एक सभा जानवळ या ठिकाणी अहमदपूर चाकूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांची या ठिकाणी होणार आहे. आपण पाहताय या ठिकाणी उत्तमराव वाघ यांच्या स्वागतासाठी हा या ठिकाणी बँड, फटाके वगैरे या ठिकाणी बरीच लोक, बरीच मंडळी जमलेली आहे. माझ्यासोबत या ठिकाणचे काही नागरिक आहेत. प्रत्यक्षात आपण पाहूयात काय यांच्या प्रतिक्रिया आहेत.
कांबळे.
सागर कांबळे.
हो.
इथलेच नागरिक आहेत?
हो, इथलेच.
काय सांगता येईल, आता येत्या एक दोन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या.
हो.
या ठिकाणी झालेला मागील पाच वर्षाचा जर आढावा बघितला विकासाचा, तर विकास कामं काय झालीत, आमदार निधीतून काय कामं झालीत, या ठिकाणी आपण दिलेल्या मतातून मागील आमदाराच्या कामावरती समाधान आहात का?
समाधान तर कुठल्याच कामावर नाही आपण, कारण जे बी आता नवीन नेतृत्व येते तर ह्याच्यावरच जास्त लक्ष राहील. पाठीमागला जर काळ बघितला तर कुठल्याच आमदाराने केलं नाही ना खासदारांनी केलं नाही ना काहीच नाही. हे जानवळ ही असा मतदारसंघ आहे, इथं विकास कामाचं कुठंच नाव ठेवायला बी जागा नाही आणि इथं केलं बी जात नाही.
बरं, आज आपल्या गावामध्ये अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांची जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने काय सांगताल, उत्तमराव वाघ हे उमेदवार आज आपल्या समोर विधान
आता तसं बघायला जर गेलं ना तर हे साहेब जे आहे ते आतला काय एवढा परिचय झाला नाही, पण हे बघायला जर गेलं तर नवीन जर चेहरा बघायचा जर म्हणलं तर हे चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो.
काय अपेक्षा आहेत आपल्याला या मतदारसंघात, या गावातील काही?
अपेक्षा काहीच नसतं असं नाही, पण मला काय म्हणायचं, कामाच्याच बाबतीत कसं राहतंय, सुख सुविधा सगळ्या काही गोष्टी माणसाला काय लागतं ह्याच्यामध्ये की रस्ते, पाणी, लाईट ह्याची सुविधा लागते ना.
नाही नाही, कामाच्या बाबतीत काहीतरी अपेक्षा असते.
रस्ता यायला जायला आम्हाला एवढं आम्ही हे करतो की रस्त्यानं की आम्हाला कंप्लीट लातूरला जायचं म्हणलं तर कंप्लीट एक दीड तास लागते, कारण एवढा रस्ता खराब आहे नांदगाव पाटी पोस्टो की एवढे खड्डे आहेत की भयानक, आणि एवढे अपघात होतात ह्या रस्त्याला की भरपूर.
तर येथील नागरिकांच्या समस्या, प्रमुख समस्या म्हणलं तर लातूरला ये जा करण्यासाठी किंवा वाहतुकीला असलेला रस्ता हा अत्यंत खराब आणि दुरावस्थेचा असल्याने या ठिकाणी अपघात हा बऱ्याच वेळा अनेक वेळा घडला जातो आणि प्रथम प्राधान्य येथील नागरिकांचं येथील रस्त्याला आहे. जो रस्त्याचे विकास कामं करेल त्या नवीन चेहरा म्हणून एक उत्तमराव वाघ यांच्याकडे पर्यायाने या ठिकाणी काही लोक बघत आहेत, येथील मतदार बघत आहेत. असेच अजूनही काही आपल्यासोबत इथे नागरिक आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊ.
वाघ जर शिरला गावात तर कळ लोकाला जाणवायचे सर.
त्याचबरोबर अजूनही आपल्यासोबत येथील काही नागरिक आहेत, त्यांच्याकडे जाणार आहोत. सर, आपलं काय नाव आणि काय?
सुरेश कांबळे.
सुरेश कांबळे. कांबळे सर, काय सांगता येईल या गावामध्ये आज विधानसभा अ, निवडणुकीच्या दरम्यान उत्तमराव वाघ अपक्ष उमेदवारांची या ठिकाणी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. एक नवीन चेहरा आहे आपल्यासाठी आणि काय अपेक्षा आहे?
हो, नवीन चेहरा आहे आपल्या तालुक्यामध्ये, परिवर्तन पाहिजे आपल्याला, परिवर्तन पाहिजे. आमचे कुठले काम आहेत झाले नाहीत, काय लोकांना घरकुलचे काम आहेत, पाणी प्रश्न आहे, समाज समाज मंदिराचं काम बाकी आहे, आणखी कंपाऊंड
मागील मागील पाच वर्षामध्ये अ, म्हणावा असा विकास झालेला नाही का?
विकास काही झालेला नाही इथला. आमचं आमचं कंपाऊंड असंच राहिलेलं आहे शिल्लक गावात, असं पुतळा आमचा उघड्यावर आहे. आमची मागणी एवढीच आहे की आमचं कंपाऊंडचं काम पूर्ण व्हावं.
यापूर्वी निवडून दिलेल्या आमदाराला या कामाबाबत आपण एखादा प्रस्तावना प्रस्ताव प्रस्ताव दिला होता का?
प्रस्ताव दिला होता, पंचायतला दिला होता, आमदार साहेबाला दिला होता, त्यांनी करू करू म्हणले, पण काहीच काम झालं नाही. आता ही मोकळंच आहे पाच वर्षापासून. हा, चौकोनाला कंपाऊंड व्हावं आमची एवढी अपेक्षा आहे.
मग येत्या काळामध्ये मतदान कुणाला करणार आहात
आता काय म्हणजे आता आपण उत्तमराव वाघ साहेबाच्या पाठीमागं आपण त्यांना सोबत राहणार.
नवीन चेहरा म्हणून?
हा, नवीन चेहरा म्हणून.
त्याचबरोबर अजूनही माझ्यासोबत या ठिकाणचे काही नागरिक आहेत. अं, काय नाव आहे आपलं?
माझं नाव सुभाष नामदेव कांबळे.
येथील नागरिक आहात?
हा, जानवळ.
जानवळचेच.
हो.
बरं, आता विधानसभा निवडणुका येत्या दोन महिन्यामध्ये अं, होऊ घातलेल्या आहेत.
हां हां.
अनेक ठिकाणी प्रचार सभा, जाहीर सभा, कॉर्नर बैठका आयोजित करण्यात. तुमच्या गावामध्ये आज उत्तमराव वाघ यांची अ, जाहीर सभा आयोजित करण्यात आली, तर त्या संदर्भात एक नवीन चेहरा म्हणून आपण त्यांच्याकडे कसं बघताय?
आणि एक नवीन एक नवीन चांगला चेहरा म्हणून बघतो.
हम्म. कामं होतील त्यांच्याकडून?
बहुतेक होतील अशी अपेक्षा आहे.
बरं, काय प्रतिसाद आपल्या गावातून त्यांना काय प्रतिसाद असणार आहे?
गावातून आमच्या भरपूर प्रतिसाद आहे.
भरपूर प्रतिसाद. यापूर्वी निवडून दिलेल्या उमेदवाराकडून किंवा आमदाराकडून अ, अपेक्षेप्रमाणे कामं झालीत?
नाही झालेली, नाही झालेली, नाही झालेली.
नाही झाले. तर या होत्या येथील जानवळ येथील अ, मतदार नागरिकांच्या भावना. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.